रोजच्या डब्यासाठी काय करायचं असा दररोजचा प्रश्न असतो. या पद्धतीने दोन प्रकार तुम्ही सहजपणे करू शकता आणि मस्त चमचमीत असा डबा तुमचा तयार होतो. साधी सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारा हा डब्याचा प्रकार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पहिल्यांदा आपल्याला पालक राईसची तयारी करायची आहे. तर 2 मूठ पालक आणि 1 मूठ इथे मी कोथिंबीर घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 2 इंचाचं आलं, 4 काजू आणि 4 बदाम, सोबतच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, हे सगळं आपल्याला उकडून घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर आता हे उकडेपर्यंत भाजीची तयारी पाहूया. भाजीसाठी इथे मी साधारण 7 ते 8 मध्यम आकाराचे वांगे आणि 4 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर या ठिकाणी आता हे जे बटाटे आहेत पहिल्यांदा आपल्याला थोडंसं तेलामध्ये छान नरम होईपर्यंत परतून घ्यायचं किंवा वाफून घ्यायचं आहे. तर इथे आपलं पालक, कांदा आणि बाकीचे सगळे जिन्नस उकडल्या गेलेले आहेत. थंड करायला आता पाण्यातून काढून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तर बटाटा देखील छान असं वाफल्या गेलेलं आहे, नरम झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, हलकंसं नरम झालं तरी चालतो, कारण आणखीन शिल्लक राहिलेलं भाजीमध्ये आपल्याला नरम करून घ्यायचं आहे. पालक राईस करण्यासाठी 2 वाटी तांदळाचा मी इथे भात शिजवून घेतलेला आहे. तर मी इथे कोलम तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, फक्त आपल्याला मोकळा शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी कढईमध्ये 4 चमचे तेल, 1 मोठा चमचा लोणी टाकून घेतलेला आहे, 1 चक्री फूल, 1 मोठी वेलची, 3 ते 4 हिरव्या वेलच्या आणि त्याचबरोबर 2 दालचिनीचे तुकडे आणि 1 तमालपत्र, मूठभर शेंगदाणे टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर अगदी पातळ असं चिरून घेतलेले साधारण एक मध्यम आकाराचा बटाटा ते सुद्धा टाकून घेतलेले. या ठिकाणी तुम्ही पनीरसुद्धा टाकू शकता. आता हे सगळं छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे छान कुरकुरीत व्हायला पाहिजे आणि त्याचबरोबर बटाटा नरम व्हायला पाहिजे. त्यानंतर इथे मी सुरुवातीला उकडलेलं पालक आणि कोथिंबीर जे होतं ते मिक्सरला फिरवलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे. आता पालक प्युरी छान असं परतून घ्यायचं आहे एखाद मिनटं. त्यानंतर पावडर मसाले टाकायचा आहे. पावडर मसाल्यांमध्ये इथे मी टाकत आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पूड. आता हे सगळे पावडर मसालेसुद्धा अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही. त्यानंतर जे शिजवून ठेवलेला भात होता आणि ते टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर लिंबाचा रस आणि चवीपुरतं मीठ, साधारण 3 चमचे इतकं लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एखाद मिनटं कमी गॅसवर आपल्याला हे भात छान असं दणदणीत वाफ आणायचं आहे. तर छान असं एकदा वाफ आलं की आपलं भात तयार. साधा सोपा भाताचा प्रकार आहे, नक्की करून पहा. या अगोदर डब्यासाठीच्या रेसिपीजमध्ये खूप सारे भाताचे प्रकार मी दाखवलेले आहे आणि त्याचबरोबर भाताचे 7 प्रकार, त्यामध्ये सुद्धा भाताचे खूप सारे प्रकार दाखवलेले आहेत जे पटकन करता येतील डब्याला. तर शिजवलेल्या भातापासूनच बनवलेले हे भाताचे प्रकार आहेत, तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. मस्त असा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता. भाजीला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण 3 ते 4 मोठे चमचे तेल टाकून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये टाकलेला आहे. 8 ते 10 कढीपत्त्याची पानं हलकंसं कांद्याचा रंग चेंज होईपर्यंत मध्यम गॅसवर परतून घ्यायचा आहे. त्यासोबत इथे मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो ते सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे.
ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हलकंसं याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायचं. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 2 इंचाचं आलं खलबत्त्यात ठेचून घेतलेला होता ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. पावडर मसाल्यांमध्ये 1.5 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा इथे मी टाकून घेतलेलं भाजलेले जिऱ्याची पूड, 1 चमचा धने पावडर, चवीपुरतं मीठ, म्हणजे भाजीला जेवढं मीठ लागते तेवढं टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. चिरून घेतलेले जे वांगे होते ते टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून आपले जे वाटण आणि वांगे हे करपणार नाहीत आणि व्यवस्थित वाफल्या जातील. पाणीसुद्धा अति टाकायचं नाही, साधारण अर्धी वाटी इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. झाकण लावूया आणि हे वांगं जे आहे हलकंसं नरम होईपर्यंत आपल्याला या वाटणामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वाटण न करता पटकन होणारी ही भाजी आहे. तर इथे तुम्ही बघू शकता साधारण 3 ते 4 मिनिटानंतर वाटणाला तेल साईडला सुटलेलं आहे आणि बाकीचे जिन्नससुद्धा छान नरम झालेले आहेत. वांगं छान नरम झालेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला बटाटा टाकून घ्यायचा आहे. बटाटा आधीच आपण तेलामध्ये वाफून घेतलेलं होतं, त्यामुळे फारसं वेळ लागत नाही. तर या ठिकाणी आता बटाटा टाकून घेतल्यानंतर एक मोठा चमचा लोणी टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि मोठे 2 चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट आणि पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे इतकं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. बेसन पीठ दाण्याचा कूट टाकल्यामुळे आपल्या भाजीला छान असं दाटसरपणा येतो. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आता आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. तर पाणी गरमच टाकायचं म्हणजे भाजी पटकन होते आणि रंगसुद्धा भाजीला छान येतो. तर या ठिकाणी आपण डब्यासाठी भाजी करत आहोत, त्यासाठी थोडीशी लफतफी असायला पाहिजे. तर इथे मी साधारण एक कपभर इतकं पाणी गरम टाकून घेतलेलं आहे आणि एक 2 मिनटं झाकण लावून वाफून घेतलेलं आहे. तर तेल साईडला सुटलेलं आहे या ठिकाणी, म्हणजेच आपलं वाटण छान व्यवस्थित असं परतल्या गेलेलं आहे, वाफल्या गेलेलं आहे आणि सगळे जिन्नससुद्धा नरम झालेले आहेत. तर या ठिकाणी अशी चमचमीत भाजी एकदा नक्की करून पहा, नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं होतो. मस्त अशी पालक राईस आणि त्याचबरोबर आलू वांग्याची भाजी किंवा वांग बटाट्याची भाजी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.